राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री रवींद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Mumbai प्रदेश अध्यक्ष सौ राखीताई जाधव यांच्या सहयोगाने अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात तालुका अध्यक्ष श्री संजय कांबळे यांच्या नेतृत्वात बूथ प्रमुख कार्यकर्ता प्रशिक्षण व मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम रॉयल पॅलेस हॉल, ट्रॉम्बे येथे उत्स्फूर्तपणे पार पडला. सदर कार्यक्रमास पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार साहेब, राष्ट्रीय प्रवक्ते श्री नसीम सिद्दीकी साहेब, जिल्हा निरीक्षक श्री उत्तमराव माने, श्री निलेश भोसले, चेंबूर तालुका अध्यक्ष श्री दीपक सावंत, जितेंद्र शिंदे, वॉर्ड अध्यक्ष लक्ष्मण जानकर, महेश केणी, श्यामवीर, रशीद आतार, बाबू जाधव, Mumbai प्रदेश पदाधिकारी जगन्नाथ घोडके, दिलीप कांबळे, राकेश जाधव, असलम इनामदार, जिल्हा पदाधिकारी नंदकुमार वैती, गौतम खंडागळे, संदीप मळे, लव कोलंबकर, सुनील सावंत, तालुका पदाधिकारी खालिद शेख मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अणुशक्ती नगरमध्ये नीरज जैन आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं महाराष्ट्र राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही शिबिरं आम्ही आयोजित केलेली आहेत. यामध्ये की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेमक्या कोणत्या मुद्द्यावर भर द्यावा आणि जे पोलिंग एजंट किंवा आमचे बूथ लेवलचे कार्यकर्ते, काउंटिंग एजंट त्यांनी कशा प्रकारे काम करावं याचं एक योग्य प्रकारचं मार्गदर्शन नीरज जैन आणि त्यांची टीम ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देत आहे. आज आम्ही Mumbai मधले दोन मतदारसंघ घेतलेले आहेत. एक कुर्ला मतदारसंघ घेतला, त्याचप्रमाणे आता या ठिकाणी अणुशक्तीनगर मतदारसंघाचं हे झालेलं आहे. जे कार्यकर्ते आहेत, बेसिक कार्यकर्ते आहेत, त्यांना हा कॅम्प खूप आवडलेला आहे आणि जे मार्गदर्शन त्यांना देण्यात येतं आहे त्या मार्गदर्शनाचा निश्चित मानानं उपयोग आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी संपूर्णतः कार्यकर्त्यांनी हे मनावर घेतलेलं आहे. आम्ही सर्वचजण या ठिकाणी नसीमभाई आमचे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत, त्याचप्रमाणे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, या ठिकाणी आमचे संजयजी कांबळे या ठिकाणचे तालुका अध्यक्ष आहेत, आमचे दीपक सावंत हे चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी मुद्दाम ह्या मध्ये कोणतं मार्गदर्शन दिलं जातं ते ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हे आज जे कॅम्पमध्ये त्यांनी दिलेले जे मुद्दे आहेत आणि त्यांनी बूथ रचना कशा प्रकारची असावी, तिचा उपयोग कशा प्रकारे मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी करावा या संदर्भात जे अमूल्य मार्गदर्शन केलेलं आहे, मला ठाम विश्वास आहे की माझ्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा पुरेपूर वापर करतील आणि या अणुशक्तीनगरमधून आमचा महाविकास आघाडीचा म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा जो उमेदवार या ठिकाणी उभा राहील त्याला प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी माझे सर्व कार्यकर्ते काम करतील याचा मला ठाम विश्वास आहे.
कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर झाला. रवींद्रजींनी सगळे सविस्तर तुम्हाला माहिती दिलेलं आहे की जयंत साहेबांनी बूथ कमिटी पासून सगळे वरच्यापर्यंत काय मुद्दे असू शकतात निवडणुकीमध्ये, BJP आणि RSSचे विरुद्ध कशा लढायचे, ते सगळे शीख जे आहे ते सगळे जे आहे आपल्या कार्यकर्त्यांना दिलेली आहे. मला वाटतं येणारी विधानसभा निवडणुकीमध्ये याचे सगळे लाभ आपले कार्यकर्त्यांना जे मुद्दे दिलेले आहे त्या मुद्देवर, कारण असं की BJP RSSचे प्रत्येक वेळी ते असे प्रयत्न होतात की ते जे मुद्दे आहेत ते सोडून मुसलमान, मस्जिद, मंदिर हे जे भावनिक मुद्दे आहेत त्याच्यावर ते निवडणूक लढतात. पण आज आमचे लोकांना जे मुद्दे दिले गेलेले आहे, बेरोजगारी, महंगाई, या मुद्देवर आम्ही आमची पुढची लढाईची दिशा ठरवणार आहे. मला वाटतं की हे फार जे आहे सफल आयोजन झालेलं आहे. याच्यासाठी आमचे तालुका अध्यक्ष जे आहे संजय कांबळे साहेब यांना आम्ही कोटी कोटी धन्यवाद देतो की सुंदर आयोजन केलं. जय हिंद.
राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने पक्षाचे सन्माननीय महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला बूथ प्रशिक्षण व कार्यकर्ता मार्गदर्शन असा कार्यक्रम मिळाला. तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवला. बऱ्याचशा कार्यकर्त्यांना बूथ बांधणी आणि बूथमध्ये कशा प्रकारचं काम करायचं असतं त्याच्याबद्दल चांगलं मार्गदर्शन झालं आणि कार्यकर्ते एक ऊर्जा घेऊन या ठिकाणी निघालेले आहेत की येणाऱ्या काळात विधानसभेला जो कोणी आपल्या पक्षाचा उमेदवार असेल त्या पक्षाला बहुमताने निवडून आणायचं असेल तर बूथ बांधणी आणि जी जी दिलेली या शिबिरात मार्गदर्शन जे जे केलं ते ते आम्ही नक्कीच मतदारसंघात राबवू. अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला. सर्व कार्यकर्ते एवढा पाऊस असताना देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि सर्वांचे या निमित्ताने कार्यकर्त्यांचेही मी धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम आम्हाला पक्ष वेळोवेळी देईल अशी अपेक्षा करतो.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।